भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज सदुसष्टावा महापरिनिर्वाण दिन. त्यानिमित्ताने बाबासाहेबांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी दादरच्या चैत्यभूमीवर भीमसागर लोटला आहे. याशिवाय राजकीय नेते, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसंच राज्यपाल यांनी सुद्धा चैत्यभूमीवर उपस्थित राहून बाबासाहेबांना अभिवादन केलं. याच दरम्यान आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही त्यांच्या एक्स या सोशल मीडिया हँडलवरून बाबासाहेबांना आदरांजली अर्पण करत एक खास पोस्ट आणि त्यासोबतच एक फोटोसुद्धा शेअर केलाय. तर या पोस्टच्या माध्यमातून राज ठाकरे यांनी राजकीय नेत्यांचे कान टोचले असल्याचं स्पष्ट होते. राज ठाकरे नेमकं आपल्या पोस्टमध्ये काय म्हणालेत पाहूयात. सर्वप्रथम आजच्या महापरिनिर्वाण दिनी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. इतिहासात डोकावून बघताना अगदी मोजकेच महापुरुष आढळतात की त्यांच्यानंतर सुद्धा त्यांचे विचार हे तळपत राहतात आणि त्यातूनच बदलाच्या लाटा पुढे अनेक दशकं येत राहतात. ते विचार समाजाला प्रेरित करत राहतात. महाराष्ट्राचं अहोभाग्य आहे की छत्रपती शिवाजी महाराज ते महात्मा ज्योतिबा फुले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे महापुरुष याच भूमीत होऊन गेले. स्वराज्याची मुहूर्तमेढ ह्याच राज्यात झाली. स्त्री शिक्षणासारखं पवित्र कार्यसुद्धा ह्याच राज्यात आकाराला आलं आणि शिक्षण, संघटन, संघर्ष आणि धम्मचक्र प्रवर्तन यांच्या साहाय्याने हजारो वर्ष अस्पृश्यतेच्या आणि गुलामगिरीच्या खाईत लोटल्या गेलेल्या लाखो दलित पीडितांचं पुनरुत्थान करणारा महामानव पण ह्याच भूमीतील. हे सगळं आजच्या दिवशी लिहिताना त्यासोबत एक फोटो इथे मुद्दामून टाकला आहे. कर्मवीर भाऊराव पाटील, संत गाडगे बाबा आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकत्र असलेला हा फोटो आहे. तीन उत्तुंग कार्य करून गेलेली आणि एकमेकांबद्दल पराकोटीचा आदर असणारी ही माणसं. हा आपला महाराष्ट्र होता. ह्याचा विसर आपल्याला कदाचित पडायला लागला आहे असं वाटावं अशी परिस्थिती आहे. ह्यातूनच महाराष्ट्राने एक बोध घ्यावा, तो म्हणजे देशाला आकार देणारं, स्वभान देणारं हे राज्य आणि ह्याचं भान गमावू नये. उत्तर आणि दक्षिण अशा संस्कृतींना जोडणारा सांधा म्हणजे महाराष्ट्र आहे. अशा महाराष्ट्राने आपल्या राजकारणाचा, समाजकारणाचा जो चिखल होऊ दिलाय तो वेळीच थांबवावा. कारण महाराष्ट्ररूपी सांधा निखळला आणि आपण पण वाहत गेलो तर हे फक्त राज्याचंच नाही तर देशाचं अपरिमित नुकसान ठरेल. आजचा महापरिनिर्वाण दिन ह्यासाठी महत्त्वाचा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्मरून आपल्यातले सगळे भेद गाडून हा देश, हे राज्य पुन्हा एकसंध करण्यासाठी सगळ्यांनी शपथ घेण्याचा हा दिवस. पुन्हा एकदा महामानवाच्या स्मृतीस माझं विनम्र अभिवादन. राज ठाकरे. तर यांसारखेच राजकीय अपडेट्स जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका.